एक नंबर सुंदर असो धबधबा. एकासाठी गाडी लाव. आणि खूप मोठं असं धबधबा आमका आता घाटात बघूक मिळालो हा. आणि आम्ही इकडे सेंचुरीच्या थंय उभीच असताना आमका हकडे काय दिसला बघा, गवारेडो. भयानक असो लाल बुंद डोळे असलेलो आमका गवारेडो हय दिसलो हा. आणि आमका असा सांगून फसवलेल्यानी. नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आताच्या ब्लॉगची सुरुवात आम्ही केला होती डायरेक्ट फोंडा घाटात ना. तर आता आम्ही चाललो कोल्हापुरात. सकाळचे वाजले दहा. कोल्हापुरात जाण्याचं कारण पण एक म्हणजे चांगलाच कारण हा. आज दादांक डिस्चार्ज मिळता म्हणून आम्ही दादाक आणूक जाता. तर चला मग म्हटलं तुमका पण दाखवूया मस्तपैकी धबधबे, कसा आपल्या कोकणातला वातावरण झालं आता सगळं दाखवूया आणि आणि व्हिडिओ सुरुवात करूया. तर बघू शकतास तुम्ही घाटात ना धुके असा. दहा वाजले तरी धुक्या पसरलेला अजून घाटात. आता किती वाजेपर्यंत असता का काय काय समजत नाही. तर आम्ही मागच्या टायमा गेलो तेव्हा जरा रात्रीचा असा धुक्या होता आणि मस्त छान असो माका धबधबो दिसलो या. हे बघा, खूप छोटे मोठे धबधबे आहेत, पण मी इकडे अपोजिट साईडला बसल्यामुळे व्यवस्थित कॅप्चर करता येत नाहीत.
ह्या मागे आहे ना.
तर ह्या बघा मी इलय मागच्या सीटला, कारण ह्या साईडला डोंगर आहे, त्यासाठी धबधबे तुमका दाखवता येतील म्हणून. तर त्यासाठी तिकडे बसलेला आहे ड्रायव्हरच्या बाजूक. तर काय तुमका दाखवता येतच नव्हता व्यवस्थित. म्हटलं आता तुमका व्यवस्थित चांगले चांगले नजारे दाखवणार भारी भारी. आणि घाटाची परिस्थिती पण तुमका दाखव दाखवते आता काय आधी. अजूनपर्यंत तरी रस्तो भारीचा.
चिरेन आमच्या कडला आहे बघा घाटावर.
तर बघा धुका बघा, भारी. घाटात ना प्रवास करून भारी वाटता, पण जरा भीती पण वाटतात, पण मजा पण येतात. तर बघा छोटे छोटे धबधबे, मस्तपैकी नजारे.
समोर बघा केवढं मोठं उंचच्या उंच कडो हा. तोच तो आपलो सह्याद्री. घाटात अशी ना गाडी थांबले की समजायचा धबधबा. आणि होय असाच मस्तपैकी भारीपैकी धबधबा होतो हा. होतो हा नाही, मस्तपैकी भारीपैकी धबधबा होतो थंय. घाटात ना मस्त गार गार अशी हवा सुटली हा. असं वाटतं की काची बंद करून घ्यायचे, पण पण तुमका घाटातले जे नजारे दाखवचे आहेत ना त्याच्यामुळे मी काची बंद करत नाही, सहन करतोय थंडगार हवा हवेत. भारी वाटतं. पण अर्जंट जायचा ना कोल्हापुरात, त्याच्यामुळे ना जरा थांबत नाही, नाही तर मस्त जरा धबधब्यावर मजा करून गेला असता. आणि जरा घाटात थांबायचं पण नाही, जरा धोकादायकच असता. तसे आपल्याकडे मजा करू कोकणात भरपूर धबधबे आहेत, ते पण सेफ. एक नंबर सुंदर असं धबधबा, एकासाठी गाडी लाव. आणि खूप मोठं असं धबधबा आमका आता घाटात बघूक मिळालो हा. दाखवलंय पण एक शॉट घेतला असतो सर, टाकला असता. नको नको, चल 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 चल, दगड पडलेले आहेत म्हणून आम्ही थांबत नाही. आम्ही एक नंबरची भित्री आहो आणि भिवकच वया. हे बघा असे दगड पण पडलेले असतात, त्याच्यामुळे घाटात तुम्ही थांबू नको, पटापट सटकाचा बघा. आणि एक एक तर म्हणजे घाटाचा एक तर म्हणजे म्हणजे घाटाचा बोलूचा झाला ना, अं, रस्तो एक नंबर हा, प्रवास करू शकतास. दोन दोन रस्ते आहेत एका जाऊसाठी, कोल्हापुरात जाऊसाठी.
आमच्या व्हिडिओत आम्ही दाखवलो काय काय.
हा मागच्या व्हिडिओ मध्ये आम्ही दाखवला तुमका. एक माझा कॉल येता अर्जंट मध्ये, उचलते. तुला ऑलमोस्ट आता घाट संपलोच हा. फोटो काढूया. ठीक. आणि
वीस मिनिटात
घाट अं, अकरा किलोमीटरचो हा आणि आपल्याक वेळ लागता वीस कि वीस मिनिटा, वीस ते पंचवीस मिनिटं लागतात.
लागायचं दाखव वरती इल्यावर सुद्धा.
आणि वरती इल्यावर पण एवढा धुक्या ना, बापरे भयानक. त्या लोकांना इकडे राहून सवय झाली असा धुक्याची. सकाळी सकाळी धुक्या आणि शाळेत जाणाऱ्या पोरांका तर लय मजा वाटत असा इकडच्या.
तिकडे काश्मीर असा काय काय तर खालती तिकडे उटी बिटी असा इल्यासारखा वाटता. आता आम्ही जाणार आहोत समोरच्या राधानगरी मार्गे नाही तर इकडून आतमधून दाजीपूर मार्गे आतमधून जातो.
दाजी हा
भज मिळालं असतं बरं झालं असतं, भज गरमागरीत आणि चहा काही काहीतरी आता धबधब्याचं घेऊ का चाय. आता बघू शकतास तुम्ही, आता खरे नजारे, आता हय हव्या, आता खरे नजारे तुमका हय.
अरे थांबा नाही दगड असता आता ना रिवर्स घेऊ काही.
आता आम्ही थोडस फोटो काढून थांबला, म्हटलं आता फोटो काढूया. आणि एकदा आमका ना लहान होता ते सली खंय घेऊन इल्ले गवारेडे येतात म्हणून,
आणि हे गवारेडे दाखवले त्यांका होते.
गवारेडे काय दिसलेत नाही.
हे टीम इली टीम. वा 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 एक नंबर वाटता रे. हे बाहेर ये.
चप्पल वाळी हा, वाळ नाही हो, वाळी हा, पण भारी वाटतं, एकदम भारी वाटतं. तर बघू शकतात आम्ही घाटात थांबला नाही तर हय थांबूया. हय काय जास्त सेफ जागा, डोंगर नाही जास्त, काही पाणी बिनी नाही हा, म्हणून म्हटलं हय थांबा, हय तुमका दाखवता येत. मी काय बोलते तर तुमका आवाज येता काय नाही ता काय माहिती नाही, कारण पाण्याचा आवाजच एवढो आहे ना खूप.
आणि मित्रांनो एक नंबर वाटता, भारी वाटता, जबरदस्त मस्त. वातावरण एवढा फ्रेश आहे ना. श्रावणी या पाणी ह्याच्यावर ना ह्याच्यावर पडणार.
<laughs>
हय हय
चला तर आपण इथून निघूया पुढच्या प्रवासासाठी, नाहीतर आपल्या पुढे तिकडे जाग उशीर होऊ शकता म्हणून. चला. आणि आम्ही खंय उभी दाखवतोय राधानगरीचा वाईल्ड लाईफ सेंचुरी हा, तर तिकडे आम्ही थांबला. आणि इकडे गवारेडे बिडे पाणी पिऊ घेतात असं आमका लहानपणी सांगलेला होता. हे बघा.
हय हय सेल्फी काढूया
आणि आम्ही इकडे सेंचुरीच्या थंय उभीच असताना आमका हकडे काय दिसला बघा, गवारेडो, भयानक असो लाल बुंद डोळे असलेलो आमका गवारेडो हय दिसलो हा. आणि आमका असा सांगून फसवलेल्यानी
ते त्यांका काय दाखवलं होते गवारेडे.
गवारेडो दिसलो हा. आता आपण गवारेडो बघून घराक जाऊ शकता, कारण मी खूप घाबरलेला आहे गवारेडो बघून. दोन गवारेडे दिसलेले आहेत.
हम्म आणि गवारेडी
हे बघा, चालू आहे की बंद काय समजत नाही.
तर आपण आता कोल्हापुरात पोचलो आणि या रंकाळा तलाव हा आणि एकदम खचाखच भरला, खचाखच.
रंकाळा तलाव कसला खचखच जाऊन भरला बघा. खचाखच
आणि जरा जरी पाऊस पडलो ना की पाणी रस्त्यावर.
रस्त्यात
वारं असल्यामुळे कसलं ला वाटतं बघा पाणी.
लाटा इल्यासारखे.
बापरे भयानक. आणि मासेमारी करतो लोक, का मला भीती वाटत.
बघा आता आपण कोल्हापुरात पोहोचलो आणि हय जवळच हॉस्पिटल आहे, अगदी एक किलोमीटरवर. तर आम्ही आहे हॉटेल नागपूर सावजी स्पेशल म्हणून हा थंय इलेला आणि हय आपण आता ऑर्डर दिलेली आहे
सावजी मटन.
सावजी स्पेशल मटन थाळी आणि श्रावणीसाठी व्हेजमध्ये काहीतरी मागवलं, ते आता आल्यावर तुम्हाला दाखवतोच आम्ही. लागली मरणाची भूक, काय गो
भूक खूप लागली माणूस खूप.
खूप लागली.
चना चिवडा. अं, कसली सावजी स्पेशल व्हेज थाली आणि सावजी स्पेशल मटन थाली मागवला. कशी या चव?
स्पायसी स्पायसी पण टेस्ट जबरदस्त.
पण टेस्टी आहे ना?
होय.
थांब फोटो काढूया.
हम्म, थांब एक मिनिट.
एक नंबरची टेस्ट गावली आमका.
मस्त.
म्हाका तर हवत नाही हा, पटापट खाऊक सुरुवात करूया.
सुरुवात करतो दे.
तर कोल्हापूरचं काम आटपून आता आम्ही निघाला. मस्त आता पाऊस लागता कोल्हापुरात आणि
कोल्हापूर अलाउड आहे
आणि कोल्हापुरात सगळीकडे या केल्यानी म्हणजे रेड अलर्ट आहे. पाऊस भरपूर पडता आणि नदी भरपूर असल्यामुळे सगळीकडे पाणी भरता. तर आपण बघू शकता तुम्ही पाऊस होता बाहेर. तर जवळपास आम्ही दाजीपूर, आता आम्ही दाजीपूरच्या जवळ पोहोचला आणि धुक्या बघू शकता तुम्ही. आता ह एवढा धुक्या तर मग घाटात बघूच नको. आणि आता भाजले
साडेपाच.
साडेपाच, साडेपाच वाजता एवढा धुक्या. बापरे, समोरची गाडी पण दिसत नाही. तर बघा आता प्रचंड असा धुक्या आणि आता आम्ही घाट उतरतला. <laughs>
दरवेळी उतरतानाच असं असतं.
हा, इथे काहीतरी जेवण तयार आहे, काहीतरी होता दोय.
गाड्या लागल्या. काले परोठे होते.
<laughs>
मोबाईल मध्ये तरी विजिबिलिटी बरी दिसता, मोबाईल मध्ये बघून चालू आहे काय गाडी.
हा ते बरी दिसता होय. बापरे, बघू शकता तुम्ही किती धुक्या पसरला. आपल्याकडे असली का धुक्या बिक्या बघूक मिळत नाही काही कोकणात. असला धुक्या गय.
चल आता घाट उतरायला सुरुवात.
आणि आता आपण घाट उतरूक सुरुवात करता. जय सद्गुरू.
असो कडो दिसलो की समजायचा आता आपण घाट उतारणार.
हे बघ, आपण सकाळी थांबलो त्या पॉईंटवर किती जण आहेत बघ.
तू एकच माणूस होतो म्हणून आम्ही पळाला.
हे काय रस्त्यावर राहू नको, धोक्यात दिसतोच नाही तर उडवते.
आता आपण फोंडा घाट उतरतो.
हम्म.